नमस्कार, मी साताप्पा श्रीपती शेरवाडे, अध्यापक, विद्यामंदिर मजरे कासारवाडा. शिक्षक समिती राधानगरीच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या शिक्षकांच्या स्पर्धा प्रकारामधील कथाकथन या स्पर्धा प्रकारामध्ये मी सहभाग घेतलेला आहे. माझ्या कथेचं नाव आहे भाकरी. दुपारची वेळ होती आणि एका छोट्याशा गावातल्या त्या छोट्याशा एक शिक्षकी शाळेमध्ये गुरुजी वर्गामध्ये शिकवत होते. ते शिकवण्यात खूप दंग झाले होते आणि एवढ्यात शाळेच्या गेटच्या आत एक सायकल आली. त्या सायकलच्या बेलचा ट्रिंग ट्रिंग आवाज मुलांच्या कानावरती आला आणि मुलाने एकच गलका केला, पोस्टमन काका, पोस्टमन काका. गुरुजींनी बाहेर पाहिलं तर खरंच बाहेर पोस्टमन आले होते. पोस्टमननी दारातूनच गुरुजींना सांगितलं की गुरुजी, अहो तुमचं पत्र आलंय. माझं पत्र? असं म्हणत गुरुजींनी ते पत्र हातात घेतलं तर त्या पत्रावर पत्र पाठवणाऱ्याचं नाव काहीच नव्हतं. गुरुजी वर्गात आले, खुर्चीवरती बसले आणि ते पत्र फोडलं. पत्र वाचू लागले. पत्र वाचता वाचता त्यांच्या डोळ्यांच्या कडा ओलावल्या, त्यांच्या डोळ्यात एकसारखं पाणी येऊ लागलं आणि आपले गुरुजी रडतायत हे पाहून समोर गोंधळ करणारी मुलं सुद्धा शांत झाली. गुरुजी एकसारखे रडतच होते. रडत रडत ते पत्र वाचत होते. वाचता वाचता त्यांना बरोबर 13 वर्षापूर्वीचा तो प्रसंग आठवला. अशी दुपारची वेळ होती. एक मुलगा शाळेच्या गेटच्या बाहेर पळत होता. धरा धरा पकडा त्याला. गुरुजींनी शब्द ऐकले आणि बाहेर येऊन पाहिलं तर पळणाऱ्या मुलाला काही मुलांनी पकडलं होतं आणि ओढत ओढत त्यांनी गुरुजींच्या जवळ आणलं होतं. गुरुजींनी पाहिलं, भिक्या नावाचा तो मुलगा होता. गुरुजींनी त्याला विचारलं की अरे भिक्या, काय केलंस तू, का पळून जात होतास? तेव्हा शेजारी असणार एक धाडशी पोरग गुरुजींना म्हणाला की गुरुजी, या भिक्याने की नाही त्या गजाची भाकरी चोरली. भाकरी चोरली, पाटी चोरली, पेन्सिल चोरली, पुस्तक चोरलं, अशा अनेक तक्रारी गुरुजींनी आतापर्यंत ऐकल्या होत्या, पण भाकरी चोरली म्हणून गुरुजींनी पुन्हा एकदा भिक्याला रागाने विचारलं की अरे भिक्या, भाकरी चोरलीस? भिक्या काही सांगण्याच्या मनस्थितीत नव्हता. भिक्या फक्त एवढाच म्हणाला की गुरुजी, मी तुम्हाला समद सांगतो, गुरुजी मी तुम्हाला समद सांगतो, पण संध्याकाळी शाळा सुटल्यानंतर समद सांगतो. गुरुजी म्हणाले ठीक आहे, संध्याकाळी शाळा सुटल्यानंतर तुम्हाला सगळं खरं खरं सांगायला हवंस, नाहीतर आज तुझं काही खरं नाही. 5 वाजले, संध्याकाळी शाळा सुटली, सगळी मुलं आपल्या घरी गेली. भिक्या एकटाच मागे राहिला होता. भिक्याला गुरुजींनी जवळ बोलावलं, तसं भिक्या पुन्हा लटलट लटलट कापू लागला.
आणि रडू लागला. रडता रडता सांगू लागला की गुरुजी, मी माझ्यासाठी नाही भाकरी चोरली गुरुजी, मी माझ्यासाठी नाही भाकरी चोरली, मी माझ्या आईसाठी भाकरी चोरली गुरुजी, मी माझ्या आईसाठी भाकरी चोरली. आईसाठी भाकरी चोरलीस? अरे भिक्या, खरं काय ते सांग. तसं भिक्या पुन्हा रडत रडत सांगू लागला की होय गुरुजी, माझी आई खूप आजारी आहे हो. कालच तालुक्याचे डॉक्टर आले होते. डॉक्टरनी सांगितले की तुझी आई फार दिवसाची सोबती नाही, तिला काय हवं नको ते सगळं खायला घाला. आमच्या घरामध्ये खायला काय बी नाही गुरुजी. सकाळी मी बघितलं होतं की गुरुजी, फक्त गजाच्याच भाकरीवरती लोणचं होतं गुरुजी, गजाच्याच भाकरीवरती लोणचं होतं. म्हणून दुसऱ्या कुणाची बी नाही गुरुजी, दुसऱ्या कुणाची बी नाही, फक्त गजाचीच भाकरी चोरली गुरुजी. मी माझ्या आईसाठी भाकरी चोरली गुरुजी, मी माझ्या आईसाठी भाकरी चोरली. गुरुजींच्या डोळ्यांच्या कडा सुद्धा आता ओलावल्या होत्या. गुरुजींनी कसं बसं त्याला सावरलं आणि म्हणाले की अरे वेड्या, अरे तुला भाकरीच पाहिजे होती तर मी तुला दिली असती भाकरी. असं म्हणत त्याला घरी घेऊन गेले. घरातल्या दोन भाकरी त्याला दिल्या आणि त्याच्यावरती भरपूर लोणचंही दिलं आणि तोच भिक्या आनंदानं उड्या मारत मारत घरी गेला. असेच काही दिवस गेले. वर्गामध्ये गुरुजी हजेरी घेत होते. अंकुश रानवाडे तसं समोर टेबलाच्या समोर असणारा एक पोरग चड्डी सांभाळत कसं बसं वर उठला आणि म्हणाला, हजर गुरुजी. दीपा पाटील तसं वेणी सांभाळत एक मुलगी उठली आणि म्हणाली, हजर गुरुजी. असं करता करता गुरुजींनी नाव घेतलं, भिकाजी परीट. समोरून काहीच आवाज आला नाही. त्यांनी मान वर करून पाहिलं तर भिक्या जाग्यावरती नव्हता. तेव्हा शेजारच्या पोराला गुरुजीने विचारलं की अरे आज भिक्या आला नाही? तसं ते पोरग गुरुजींना म्हणालं की गुरुजी तुम्हाला काय बी पता नाही? गुरुजी म्हणाले, का काय झालं? काल रातच्याला त्याची आई मेली नव्ह? भिक्याची आई मेली? गुरुजींना धक्काच बसला. अरे मला कोणी कधी सांगितलं नाही. दिवसभर गुरुजींचं मन शाळेत काही लागलंच नाही. संध्याकाळी शाळा सुटल्यानंतर गुरुजी भिक्याच्या घरी गेले. अहो घर कसलं, दोन खोलींचं झोपडी वजा घर ते. एका खोलीत माणसं होती आणि दुसऱ्या खोलीत भिक्या एकटाच खाली मान घालून बसला होता. गुरुजी आलेले पाहताच तो उठला. त्याला गुरुजींना त्यानं कडकडून अशी मिठी मारली आणि भिक्या ओक्सा बोक्षी रडू लागला. भिक्या म्हणला की गुरुजी, गुरुजी माझ्या आईने मला फसवलं, गुरुजी माझ्या आईने मला फसवलं. माझी आई म्हणत होती की तुला शिकून खूप मोठा साहेब करीन, तुला शिकून खूप मोठा अधिकारी करीन, पण माझी आई मला मध्येच सोडून गेली गुरुजी, माझी आई मला मध्येच सोडून गेली. आता या जगामध्ये माझं दुसरं कोणी बी नाही गुरुजी, मी पोरका झालो गुरुजी. माझ्या आईने मला फसवलं गुरुजी, माझ्या आईने मला फसवलं. तिथं असणाऱ्या सगळ्याच माणसांच्या डोळ्यांच्या कडा ओलावल्या होत्या. गुरुजींनी कसं बसं त्याचं सांत्वन केलं आणि काही दिवस गेल्यानंतर त्याच भिक्याला ते गुरुजी आपल्या घरी घेऊन गेले.
आता भिक्याचं पाठीमागं कोणच राहिलं नव्हतं. चौथीपर्यंत शिक्षण गुरुजींच्या घरी राहूनच त्यानं पूर्ण केलं. त्यानंतर पुढील शिक्षणासाठी त्याला तालुक्याच्या गावी गुरुजींनी पाठवला. तिथलाही शिक्षणाचा खर्च गुरुजींनीच घातला. त्यानंतर भिक्या जिल्ह्याच्या बोर्डिंगमध्ये जाऊन पुढचं शिक्षण घेऊ लागला आणि आज 13 वर्षानंतर त्याच भिक्याचं पत्र आलं होतं. त्या पत्रामध्ये त्यानं लिहिलं होतं की गुरुजी, गुरुजी, मी D.Ed pass झालो आणि कालच मला नोकरीची ऑर्डर मिळाली. गुरुजी, गुरुजी, मी शिक्षक झालो. गुरुजी, मी तुमच्यासारखा शिक्षक झालो गुरुजी. पण गुरुजी, खरं सांगतो, त्या दिवशी मी जर गजाची भाकरी चोरली नसती ना, तर मला माझ्या आयुष्याची भाकरी कधीच मिळाली नसती गुरुजी. माझ्या आयुष्याची भाकरी मला कधीच मिळाली नसती. गुरुजी पत्र वाचत होते. वाचता वाचता त्यांच्या डोळ्यांच्या कडा ओलावल्या होत्या. त्यांच्या डोक्यात फक्त भिक्याच्या त्या दोन ओळी होत्या की त्या दिवशी जर मी गजाची भाकरी चोरली नसती ना, तर मला माझ्या आयुष्याची भाकरी कधीच मिळाली नसती. माझ्या आयुष्याची भाकरी मला कधीच मिळाली नसती, कधीच मिळाली नसती. धन्यवाद.